दिंडोरी विधानसभा मतदारसंघामध्ये झिरवाळ पितापुत्रांमध्ये सामना होण्याची शक्यता निर्माण झाली, कारण Narhari Zirwal यांना त्यांचा मुलगा Gokul Zirwal विधानसभेला आव्हान देण्याच्या तयारीत आहे. बघूया. राष्ट्रवादीकडून नरहरी झिरवाळांची उमेदवारी जाहीर. मुलगा गोकुळ देणार नरहरी झिरवाळांना आव्हान. दिंडोरी मतदारसंघात बाप विरुद्ध बेटा. नाशिकच्या दिंडोरी विधानसभा मतदारसंघात झिरवाळ पितापुत्रांमध्ये सामना रंगण्याची शक्यता निर्माण झाली आहे. राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून दिंडोरीतून Narhari Zirwal यांना उमेदवारी देण्याची घोषणा प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी केली आहे. विशेष म्हणजे महायुती जागा वाटपाची चर्चा सुरू होण्याआधीच ही उमेदवारी परस्पर जाहीर करण्यात आली.
इथले उमेदवार घड्याळाच्या चिन्हावरतीच 100% निवडणूक लढतीलच असा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी केली. लग्न झाल्यावर भगिनीला कसं म्हणतो, नाव घे म्हणतात की नाही, तर नाव घ्या. त्याचं नाव आहे उभं राहा, त्याचं नाव आहे Narhari Zirwal.
एकीकडे Ajit Pawar गटाकडून नरहरी झिरवाळांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, तर दुसरीकडे त्यांचे पुत्र Gokul Zirwal ही विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. काही दिवसांपूर्वी शरद पवार गटाच्या कार्यक्रमाला ते उपस्थित होते. निवडणूक लढवण्याची इच्छा त्यांनी बोलून दाखवली आहे. वेळ पडली तर वडिलांविरोधात उभं राहण्याची तयारी Gokul झिरवाळांनी केली आहे.
वडिलांच्या विरोधात उभं राहायला काय, मला वाटतं कुटुंब व्यवस्था वेगळी, राजकारण व्यवस्था वेगळी, तर कुटुंबाच्या विरोधात न जाता राजकीयाच्या याने बघितलं तर वडील काय आणि उमेदवार कुठलाही असो, महाविकास आघाडी म्हणूनच काम करू.
दरम्यान Gokul झिरवाळांना नरहरी झिरवाळांनी वडीलकीचा सल्ला दिला. राष्ट्रवादी शरद पवार गटात जाण्याच्या चर्चांनाही Narhari Zirwal यांनी पूर्णविराम दिला.
त्याचं वय पाहता त्याने अजून खूप करणं गरजेचं आहे का. जसं मी त्याला एक थोडंफार का होईना स्वतः त्याच्याऐवजी मी दिलेलं भांडवल असेल त्या भांडवलाच्या जोरावरच त्याने करावं असं मला वाटत नाही. त्याचं त्याचं त्याने तयार करावं पहिले आणि मग निव्वळ काटा खाली जाणे एवढं बापाचं वापरावं, नसेल तर सगळंच बापाचं वापरून कसं होणार राजकारण. साहेब हे सगळ्यांचं दैवत आहे, विरोधकांचं सुद्धा राज्यात देशात साहेब हे साहेब आहेत, पण तरी राजकारणात जे काही घडामोडी होतात त्याला समोर जायचं तर त्याच्यातही पर्याय निघाल्यानंतर पसंती क्रम असतोच आणि त्या पसंतीप्रमाणे मी पहिल्या दिवसापासून अजितदादांच्या बरोबर आहे. एकच वेळा नाही, 3 वेळा पहाटेची शपथविधी झाली ती तुम्हाला माहीत आहे, तेव्हाही मी दादाबरोबर होतो.
maharashtra च्या राजकारणात काका विरुद्ध पुतण्या, भाऊ विरुद्ध भाऊ, नणंद विरुद्ध भावजय, भाऊ विरुद्ध बहीण अशा एक ना अनेक लढती आतापर्यंत आपण पाहिल्या. जर खरंच Gokul Zirwal दिंडोरीच्या रिंगणात उतरले तर आगामी विधानसभेत आपल्याला बाप विरुद्ध बेटा असा सामनाही पाहायला मिळू शकतो. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas.